Welcome to all. <clears throat> सर्वांचे या पीडब्ल्यू वर मनपूर्वक स्वागत. बेसिकली लक्षात ठेवायचं, एक न्यूज तुम्ही सध्या चर्चेमध्ये आली म्हणजे ऐकली असेल की सैफ अली खान यांची जवळपास पंधरा हजार कोटीची संपत्ती ही जप्त होणार आहे, बरोबर नाही का? आणि बेसिकली त्यामध्ये एक्झाम पॉइंट ऑफ व्ह्यू एक शब्द येत आहे, त्याला म्हणतात एमिनी Enemy Property, ज्याला म्हणतात शत्रू संपत्ती. मग काय आहे शत्रू संपत्ती हे आपण काही मिनिटांमध्ये इथं समजून घेण्याचा काय करणार आहोत, प्रयत्न करणार आहोत एक्झाम पॉइंट ऑफ व्ह्यू. चला कळलं इथपर्यंत? त्यामुळे पहिल्यांदा इथं बघून घ्या की Saif Ali Khan okay lost property worth पंधरा हजार कोटी कोर्ट डिक्लेअर काय Enemy Property, हा कीवर्ड आपल्यासाठी अत्यंत इथं इम्पॉर्टंट आहे. आता प्रश्न येतो की शत्रू संपत्ती किंवा Enemy Property म्हणजे काय? ऍक्च्युली झालं काय होतं, जेव्हा एकोणीसशे बासष्ट आणि एकोणीसशे पासष्ट मध्ये ओके दोन युद्ध हा भारत खेळला आणि भारतानं काय केलं तर चीन आणि पाकिस्तानला शत्रू देशाचा दर्जा दिला, जो आजही आहे, ठीक आहे. आणि त्यांना मग धडा शिकवण्यासाठी भारत पाकिस्तान फाळणी झाल्यानंतर जे देश म्हणजे भारत सोडून हे पाकिस्तानामध्ये गेले आणि तिथं स्थायी झाले आणि त्यांची जी संपत्तीमध्ये भारतामध्ये असेल त्या संपत्तीला शत्रू संपत्ती म्हणतात. हा कायदा ओके त्याची डेडलाईन आहे नाईन्टीन फोर्टी सेवन, पण या दोन युद्धाच्या पार्श्वभूमीवर नाईन्टीन सिक्स्टी एट मध्ये हा कायदा पारित करण्यात आला. किती मध्ये? नाईन्टीन सिक्स्टी एट म्हणजे एकोणीसशे अडुसष्ट मध्ये हा कायदा पारित करण्यात आला. Is that clear? बरोबर. आणि एक लक्षात ठेवायचं, दोन हजार सतरा मध्ये या कायद्यामध्ये सुधारणा सुद्धा करण्यात आली आणि यामध्ये केंद्र सरकारचा जो काही कंट्रोल आहे तो कंट्रोल अजून काय करण्यात आला, त्यामध्ये वाढवण्यात हा आला किंवा तो कंट्रोल अजून त्याला काय म्हणतात घट्ट करण्यात आला. आता विषय काय लक्षात राहील एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यू, एकोणीसशे अडुसष्टचा कायदा. आता विषय काय याच्यामध्ये, विषय हा आहे तर हमीद खान नावाचे त्याला काय म्हणतात की एक नवाब होते असं आपण म्हणू शकतो. आता ही स्टोरी आहे, ही स्टोरी काय exam point of view important नाही. Exam point of view important हे होतं की कायदा कोण्या वर्षीचा आहे, ठीक आहे. तर हमीद खान नावाचे एक नवाब होते, त्यांना तीन मुली होत्या, बरोबर, तीन मुली होत्या. एकीचं नाव होतं आबिदा, बरोबर, एकीचं नाव होतं साजिदा, बरोबर, आणि एकीचं नाव होतं राबिया. नाव इम्पॉर्टंट नाही आहे, फक्त लक्षात घ्या. यामध्ये काय झालं तर जे हे जे नवाब होते भोपाळचे, बरोबर नाही का, तर यांनी जेव्हा भारतामध्ये सामिलीकरण केलं तेव्हा आपली संपत्ती ही संपूर्ण आपल्या मोठ्या मुलीच्या नावानं असेल असं त्याच्यामध्ये लिहून दिलं इन्स्ट्रुमेंट ऑफ ॲक्सेशनवर.
आणि ही जी आबिदा ज्या होत्या या गेल्या ओके पाकिस्तानमध्ये. या कुठे गेल्या? पाकिस्तानमध्ये. आणि या पाकिस्तानमध्ये गेल्यामुळे झालं काय, संपत्ती यांच्या नावानं होती. मग आता संपत्तीचं काय करायचं, तर ती संपत्ती जी त्यांची दुसरी बहीण होती, अं, नाव काय, साजिया, ही यांना देण्यात आली. विषय कळला का? आणि या साजियाचा नादू नातू म्हणजे लक्षात ठेवायचं सैफ अली खान. याचा नातू म्हणजे कोण? सैफ अली खान. आणि ती ही केस सुरू आहे काय, किंवा प्रॉपर्टी यांच्या नावावर असताना, बरोबर नाही का, ही जी प्रॉपर्टी आहे ही अडुसष्टच्या कायद्यानुसार शत्रू संपत्ती ठरते, बरोबर नाही का? पण दुसऱ्या बाजूनं सरकारनंच एक कायदा काढला आणि ज्याच्यामध्ये ही संपत्ती याच्या नावानं करून घेतली. मग सैफ अली खान यांचं म्हणणं आहे की ही ठरत नाही. तर या प्रकारे कोर्टामध्ये तो डिस्प्यूट सुरू आहे की बाबा की काय जे पटौदी महल आहे, है ना, <clears throat> Saif Ali Khan यांचे वडील आणि आजोबा हे दोघे क्रिकेटर होते, तर हे प्रॉपर्टी Enemy Property आहे की नाही, कारण या मोठ्या मुलीच्या नावानं ती प्रॉपर्टी होती ना. इथं तुम्ही काय जास्त डोकं लावू नका, बरोबर, हे काय एक्झामला विचारत नाही, फक्त मी तुम्हाला हे सांगण्याचा प्रयत्न करून आलो फक्त इथं की नेमकं मॅटर काय, exam point of view matter हे आहे, बरोबर. एकोणीसशे अडुसष्टचा हा Enemy Property काय ऍक्ट आपल्या इथं काम करतो, ज्यानुसार स्वातंत्र्यानंतर म्हणजे फाळणीनंतर जे भारतातील व्यक्ती पाकिस्तानमध्ये गेले आणि तिथले नागरिक झाले त्यांच्या संपत्तीला आपण शत्रू संपत्ती म्हणून काय करतो, घोषित करतो. पण त्यामध्ये चीनचा सुद्धा काय होतो, समावेश होतो. बस एवढं जरी लक्षात राहिलं तरी मोर दॅन काय सफिशियंट आहे. चला ठीक आहे इथपर्यंत. येस, तर मला असं वाटतं नक्कीच तुम्हाला हा टॉपिक समजलेला असेल की विषय काय आहे. तर आता मिळेल नाही मिळेल हे काय आयोग विचारत नाही, बी प्रोफेशनल, आपण काय हा टॉपिक समजण्याचा प्रयत्न केला. ओके, चलो, thank you, thank you so much.